कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे सगळ्यांचंच जनजीवन विस्कळीत झालंय. त्यातच लॉकडाऊन 30 एप्रिलपर्यंत वाढवण्यात आलाय. अशावेळी कोरोनाचा प्रादुर्भाव थांबवायचा असेल तर कोणीही बाहेर न पडता घरातच राहावं हाच एक मार्ग आहे. अशावेळी जे रोज काम करतील तरच त्यांना दोन वेळेचं अन्न मिळेल. अशा मोलमजुरी करणाऱ्या कामगारांना, ते राज्यातील असो वा परराज्यातील, त्यांच्यापुढे खरं आव्हान उभं ठाकलंय. अशावेळी एक आशेचा किरण बनून त्यांना मदत करायला आलाय तो आजचा युवा वर्ग. सिंहगड, नरे, धायरीगाव, आंबेगाव, केंद्रेवस्ती, दत्तनगर आणि कात्रज येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश उमरे आणि भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेंद्र पाटील यांच्या हस्ते रोजच्या जीवनावश्यक असलेल्या अन्नधान्याचं एकूण 150 किट्सचं वितरण करण्यात आलंय. यामध्ये 150 कुटुंबियांना एक महिन्याचं अन्नधान्य, यामध्ये तांदूळ, मसूर डाळ, तेल, मिरची पावडर, मीठ, गहू व अंगाचे व कपड्याचे साबण देण्यात आले. यामध्ये आर्थिक मदतीसाठी खारीचा वाटा उचललाय तो मुथूट ग्रुप, रिजनल ऑफिस पुणे आणि मित्र परिवार यांनी.
आज मुथूट फायनान्स व ईश्वर बजाज यांच्या मित्रपरिवार यांच्या मदतीने सिंहगड रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोदरे वस्ती तसेच वडगाव, त्यानंतर आनंदनगर या भागातील गोरगरीब मजूर कामगार यांना मुथूट फायनान्सच्या मदतीने साधारणतः 150 किट बनवलेले आहे. त्यामध्ये जीवनावश्यक वस्तू आहे, डाळ, तांदूळ, गहू, तेलाचं पॉकेट आणि मिरची पावडर या प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू आहे. आणि सदरचे 150 पॉकेट्स अत्यंत गरीब असे जे लोक आहे, ज्यांना सध्याच्या काळामध्ये, लॉकडाऊनच्या काळामध्ये बाहेर जाऊन घेणं होत नाही, ज्यांच्याकडे रोजगार नसल्यामुळे, हातावरचं पोट असल्यामुळे ते बाहेर जाऊन विकत घेऊ शकत नाही, अशा लोकांना आपण मुथूट फायनान्स आणि ईश्वर बजाज यांच्या मदतीने आपण सिंहगड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सदर किटचं वाटप करीत आहोत.
मी Anant Naphade, business development manager, Pune regional office. आम्ही हे इथे मुथूट फायनान्सतर्फे पुअर जे लोक आहेत, ज्यांचे निडी लोक आहेत, त्यांच्यासाठी फूड पॅकेट्स अरेंज करतोय की ज्यांना लोकांना आज अर्निंग नाही आहे, की ज्यांना बाहेरून पैसे मिळत नाही आहे आणि आज दोन वेळच्या खाण्याचे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. सो त्या निडी पीपलसाठी आम्ही मुथूट फायनान्सतर्फे थोडीशी मदत म्हणून एक 150 foods packets Pune regional office आणि कॉर्पोरेट ऑफिस यांच्यातर्फे आम्ही हे अरेंज करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतो.
ज्यांना गरज आहे, रोजंदारीवर जे काम करतात, ज्यांना दोन वेळचं जेवण मिळत नाही, अशा लोकांसाठी काहीतरी करावं म्हणून आम्ही सुरुवात केली आणि बऱ्याच संस्था आहेत त्यांनी पुढाकार घेतला, त्यांनी आम्हाला आर्थिक सहाय्य दिलं आणि आम्ही त्यातूनच वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन, जसं सिंहगड रोड असेल, कात्रज असेल, दत्तनगर असेल, या भागामध्ये जाऊन अन्नधान्याचं किट आम्ही प्रोव्हाइड करतोय अशा लोकांना. मी बाकी सगळ्यांनाही आव्हान करेल, इतर संस्थांना आव्हान करेल, इतर मित्रपरिवारांना आव्हान करेल की त्यांनीही स्वतः पुढाकार घ्या आणि एक एक वीकचं जरी तुम्ही राशन देऊ शकला लोकांना तरी ते त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं राहील.
वंचित जे काही घटक आहेत किंवा ज्यांना एक वेळेस अन्न खायला ते म्हणजे मुश्किलीनं पण मेहनत करून अन्न कमवतात, तर त्या लोकांसाठी आम्ही मदतीचा प्रयत्न करतोय. आणि काही याच्यामध्ये सामाजिक संघटना आणि इतर काही घटक आहेत की त्यांनी मदत केली.
प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे। व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.